एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला किती पैलू असावे याला काही मर्यादा नाही. निसर्ग माणसाला घडवताना उपजत काही गुण पेरून जन्माला घालतो आणि मग कालौघात त्यात अनेक कलागुणांची वाढ होत जाते. बहुगुणी व्यक्ती आजच्या जगात असतीलही खूप, पण अशी व्यक्ती समाजकारणात किंवा राजकारणात दुर्मिळच. विदर्भाच्या काळ्या मातीच्या मुशीतून आणि कोळसा खाणींच्या साम्राज्यानं असाच एक बहुगुणी हिरा महाराष्ट्राच्या पदरात घातला, तो म्हणजे माननीय सुधीर मुनगंटीवार. बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार, महाराष्ट्राचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री, तसेच चंद्रपूरचे पालकमंत्री आणि जनसामान्यांचे लाडके भाऊ अशी वरवर जरी त्यांची ओळख असली तरी प्रत्यक्षात मात्र सुधीर मुनगंटीवार हे व्यक्तिमत्व एका विशेषणामध्ये सांगणं अवघडच. जन्मजात बुद्धिमत्तेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांचा मिळालेला वारसा, प्रगल्भ विचारशक्ती, सक्षम मार्गदर्शक, जनजनांचा प्रेरक, जनतेचा कळवळा आणि त्यांच्यासाठी सतत काहीतरी करण्याची उर्मी आणि सोबत संयम आणि विनयशीलता, जनतेच्या प्रश्नांची समस्यांची जाण, त्याच्यासाठी सर्वस्वपणाला लावून झगडून त्यांना न्याय मिळवून देण्याची ध्येयासक्ती, याशिवाय उत्कृष्ट वक्तृत्व, संभाषण कौशल्य, सचोटी, कार्यतत्परता, विकासाचा ध्येयवाद, समाजासाठी सतत काहीतरी चांगलं करत राहण्याची इच्छाशक्ती असे कितीतरी पैलू माननीय सुधीर मुनगंटीवार यांच्या व्यक्तिमत्वामध्ये आहेत. नव्हे जनतेनं ते त्यांच्यात नेहमीच पाहिले. भारतीय जनता पक्षाच्या या प्रखर निष्ठावान कार्यकर्त्यानं जनप्रतिनिधी, पदाधिकारी आणि राज्याचे मंत्री असा एकोणीसशे पंच्याण्णव पासून दमदार प्रवास करत आपलं सर्वस्व पणाला लावलं या राज्यातील गोरगरिबांच्या आणि दीनदुबळ्यांच्या उत्थानासाठी.
जातीपाती धर्माच्या बाहेर जाऊन एकच धर्म, पोटाची भूक, एकच जात महाराष्ट्रीयन, एकच गोत्र छत्रपती शिवाजी महाराज, एकच धर्म भारत माता. या भावनेने बंधूंनो आणि भगिनींनो, आम्ही सर्वजण भारत मातेच्या, महाराष्ट्राच्या प्रत्येक सुपुत्राची सेवा करण्याचा आम्ही संकल्प केला.
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात महाराष्ट्र राज्याचे अर्थनियोजन आणि वनमंत्री म्हणून कार्यभार सांभाळताना त्यांनी अनेक नव्या विक्रमांची नोंद केली आणि महाराष्ट्राचं नाव भारताच्या नकाशावर प्रकाशमान केलं. पन्नास कोटीहून अधिक वृक्ष लागवडीची मोहीम प्रचंड जनसहभागातून यशस्वी करणारे माननीय सुधीर मुनगंटीवार ठरले महाराष्ट्राचे पहिले विक्रमवीर वनमंत्री.
सुधीर भाऊ हे शब्द उच्चारले की पन्नास कोटी वृक्ष लागवडीचा विक्रम आठवतो. वन विभागाला त्यांनी जनमानसात जी ओळख निर्माण करून दिली, त्यामुळे देशामध्ये महाराष्ट्राचं देखील नाव उज्ज्वल झालेलं आहे.
वित्तमंत्री म्हणून आपल्या कारकिर्दीत वित्त विभागाच्या कार्यालयाला I S O certification मिळवून देणारे सुधीर भाऊ बहुधा देशातील एकमेव मंत्री असावे. अधिकारी नको नको म्हणत असताना वृद्ध, अपंग, निराधारांना मिळणारं अनुदान वाढवण्याचा ऐतिहासिक आणि कार्यकारी निर्णय घेणारेही सुधीर मुनगंटीवार एकमेव वित्तमंत्री असावे. केवळ गावात रस्ते झाले, वीज आली म्हणजे विकास झाला असं न मानता विकास ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि त्यात सातत्यानं नाविन्याची भर घालावी लागते हे जाणणारे सुधीर भाऊ शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा, कृषी विकास आणि रोजगार निर्मिती या पंचसूत्रीवर सातत्यानं काम करताना दिसतात. देशासाठी नवसैनिक घडवण्याचं विलक्षण स्वप्न प्रत्यक्षात आणण्याकरता चंद्रपुरात साकारली भव्य दिव्य अशी सैनिकी शाळा. चंद्रपूर इथे साकार झालेली वन अकादमी, सुसज्ज क्रीडांगणांची मालिका, वाचनालय आणि अभ्यासिकेचं जाळं, वैविध्यपूर्ण रोजगार निर्मितीतून त्यांनी केलेले प्रयत्न महाराष्ट्राला सुपरिचित आहे. विकास कामांना आपल्या कल्पकतेची जोड देत प्रत्येक काम अप्रतिम करण्याचा ध्यास सुधीर भाऊंच्या कार्यशैलीत दिसतो. मग ती बाब महाराष्ट्रातील धार्मिक तीर्थस्थळांचा विकास करण्याची असो वा शेतीसाठी पाण्याची उपलब्धता करून देण्याची, जगात शोभणाऱ्या बसस्थानकाची निर्मिती असो वा कल्पनांच्या पल्याड एक रेल्वे स्थानक बनवणं असो, गावागावात पिण्याच्या पाण्याची सोय असो वा एल ई डी लाईट लावणं असो, सुधीर भाऊंच्या कल्पकतेला साऱ्यांनीच मानलं. तरुणांच्या स्वप्नांना बळ देणारं मिशन सेवा असो, मिशन शक्ती असो की मिशन शौर्य असो, सुधीर मुनगंटीवारांचं प्रत्येक काम अपेक्षांना वाढवतं. गोष्ट सिंचनाची असो की रस्त्यांची, शासकीय कार्यालयाची असो की आधुनिक अंगणवाड्यांची, की असो गोष्ट आरोग्य सुविधांची, सुधीर भाऊंचं प्रत्येक काम यशाचं नवं शिखर गाठण्यासाठी.
लोकहिताची कळकळ, सखोल आणि परिपूर्ण अभ्यास, दांडगा लोकसंपर्क, गोरगरिबांच्या समस्यांची जाण या बळावर समाजसेवेचा वसा घेतलेल्या माननीय सुधीर मुनगंटीवार यांचा नेता म्हणून नव्हे तर आपला माणूस म्हणून उभा महाराष्ट्र त्यांचा आदर करतोय. माननीय सुधीर मुनगंटीवार आम्हा साऱ्यांचे लाडके भाऊ आता पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाच्या वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय खात्याची सूत्र हाती घेत महाराष्ट्रात विकासकामांची नवी मालिका उभारण्यासाठी सज्ज झाले आहेत.
मी सुधीर सच्चिदानंद मुनगंटीवार ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
वंदे मातरम.
पद सांभाळताच पहिला क्रांतिकारी निर्णय म्हणजे हॅलो नाही तर वंदे मातरम हा संपूर्ण देशात चर्चिला जातोय.
आणि म्हणून आज सांस्कृतिक विभागाचा पहिला संकल्प मी महाराष्ट्रात इथून जारी जाहीर करतोय की हॅलो नाही वंदे मातरम बोलो. आता चांद्यापासून बांद्यापर्यंत मोबाईल असेल की फोन असेल, पंधरा ऑगस्ट पासून हा संकल्प सुरू. आणि तुम्ही सुद्धा प्रतिज्ञा घ्या की आता यानंतर मोबाईलवर कोई हॅलो नहीं कहेगा, कहेगा वो देशभक्तों का गीत वंदे मातरम वंदे मातरम.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचा आता अमृत महोत्सवी वर्षापासून संकल्प करू फोनवर आपल्या देशाचा हॅलो, आपल्या संस्कृतीचा हॅलो, म्हणजेच वंदे मातरम.
आपल्या सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून एक ना अनेक लोकहितकारी निर्णय प्रत्यक्षात आणत त्यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक घडामोडीत नवचैतन्य निर्माण केलं. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ले प्रतापगडावर असणाऱ्या अफजल खानाच्या कबरीवरील अवैध बांधकामावर सर्जिकल स्ट्राईक करण्यापासून अफजल खानाचं होत असलेलं उदात्तीकरण खपवून घेतलं जाणार नाही अशी रोखठोक भूमिका घेत सर्व अवैध बांधकाम हटवण्यासाठी पुढाकार घेतला तो सुधीर मुनगंटीवार यांनीच. त्यांचा हा निर्णय महाराष्ट्रातील शिवप्रेमींना अतिशय भावला. त्यापाठोपाठ दुसरा महत्त्वाचा निर्णय, छत्रपतींची जगदंब तलवार आणि वाघनखं परत मिळवण्यासाठी केंद्र शासनाच्या मार्फत लंडन सरकारशी बातचीत करून प्रयत्न सुरू केले. देशातील करोडो लोकांचं श्रद्धास्थान असलेल्या अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिरासाठी सर्वश्रेष्ठ काष्ठ म्हणून बल्लारपूरच्या लाकडाची निवड मंदिर समितीनं केली. माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी ते काष्ठ भव्य शोभायात्रेनं पाठवत चंद्रपूरचा मान जगात उंचावला.
की लीला है न्यारी.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी.
त्यानंतर लागलीच पुन्हा चंद्रपूरचं काष्ठ देशाच्या नव्या संसद भवनातील कामासाठी पाठवून चंद्रपूरचा नावलौकिक वाढवला. शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन गेटवे ऑफ इंडिया इथं आयोजित करत इतिहासाची सोनेरी साक्ष पटवली ती सुधीर भाऊंनीच. नुकताच रायगडावर भव्य दिव्य असा तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक वर्ष सोहळा जगाचे डोळे दिपावे इतक्या थाटात संपन्न झाला. यावरून आता सगळ्यांनाच हे पटलं असेल, सुधीर भाऊंनी यासाठी घेतलेले अविरत कष्ट, मेहनत आणि नियोजन हे केवळ अप्रतिमच होतं. ज्या लाल किल्ल्यात शिवछत्रपतींचा अपमान झाला तिथे शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष घुमवण्यासाठी नेतृत्व केलं माननीय सुधीर मुनगंटीवारांनीच. देशासाठी क्रांतिकारक कारवाया करून इंग्रज सरकारला जेरीस आणणाऱ्या महान क्रांतिकारक शिवराम हरी राजगुरू यांच्या पुणे येथील घराला स्मारक म्हणून विकसित करण्यासाठीही पुढाकार घेतला तो सुधीर भाऊंनीच. शिवराम हरी राजगुरू स्मारकाच्या विकासासाठी दोनशे चौपन्न कोटी रुपयांचा विकास आराखडा त्यांनी मंजूर करत या हुतात्म्याला अनोखी श्रद्धांजली वाहिली.
या ठिकाणचं स्मारक हे उत्तम व्हावं, या ठिकाणच्या स्मारकातून नवीन पिढीला ऊर्जा घेता यावी, वीरता पराक्रम कसा असतो याचं आदर्श मूर्तिमंत उदाहरण त्या स्मारकामधून समजून घेता यावं आणि या दृष्टीने माननीय पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील पुणे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समितीने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्याच्या दोनशे चौपन्न कोटी अकरा लक्ष रुपये इतक्या रकमेच्या प्रस्तावास दिनांक एकतीस जुलै दोन हजार तेवीस रोजीच्या बैठकीत मान्यता दिलेली आहे. आता हा प्रस्ताव मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समितीच्या मान्यतेसाठी सादर करण्यात येणार आहे. व पुढे राजगुरू नगर हे या देशाचं ऊर्जा केंद्र व्हावं, वीरतेचं केंद्र व्हावं, पराक्रमाचं केंद्र व्हावं, या दृष्टीने सरकार गंभीरपणे कार्यवाही करेल.
यासोबतच राज्याचं सांस्कृतिक धोरण गेल्या अनेक वर्षात बदलण्यात आलं नव्हतं. काळानुरूप यासाठी केवळ पुढाकार घेत तेवढ्यावर ते थांबले नाहीत, तर यासाठी एक समिती करून धोरण निश्चितीसाठी कालबद्ध कार्यक्रमही केले. एकीकडे कलाकारांसाठी प्रत्येक जिल्ह्यात नवीन आधुनिक नाट्यगृहांच्या निर्मितीसाठी पाऊल उचललं आणि सोबतच चित्रपटांच्या चित्रीकरणाला लागणाऱ्या सर्व परवानग्या एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी वन विंडो सिस्टीम सुरू करण्यासाठी सुद्धा पुढाकार घेतला तो सुधीर मुनगंटीवार यांनीच.
यासोबतच राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चित्रपटांना आता दुप्पट अनुदान तर प्रेरणादायी चित्रपटांना एक कोटी किंवा त्यापेक्षा जास्त अनुदानाचा निर्णय जाहीर करत सिनेसृष्टीत नवचैतन्य आणलं ते सुधीर भाऊंनीच.
राष्ट्रीय प्राप्त पुरस्कार असेल तर त्यांना आपण डबल अनुदान देतोय. थीम बेस्ड चित्रपट असेल तर त्याला एक कोटी अधिक आपण पैसे देतोय. मला वाटतं की आपण यामध्ये बदल वेगाने करतोय.
जुन्या वयस्कर लोककलाकारांच्या निवृत्ती वेतनाच्या प्रश्नावर केवळ तटस्थपणे निर्णय न घेता वेगवेगळ्या पद्धतीनं मदत करण्यासाठी सुधीर भाऊंनी प्रत्यक्ष प्रयत्न चालवले.
कलावंत यांचा उपयोग हा समाज प्रबोधनासोबत सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी यांची मदत घेऊन मग यांना या पेन्शनपेक्षा काही मदत या मार्गाने करता येईल का यावर आम्ही आता विचार करतो आहे.
महाराष्ट्राचं साहित्य आधुनिक रूपात ऑडिओ बुकच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यासाठी सांस्कृतिक विभागानं आता त्यांच्या मार्गदर्शनात पुढाकार घेतलाय. महाराष्ट्रातील धार्मिक स्थळं आणि गडकिल्ले तसंच स्मृतीस्थळं ही तर आमचा मानबिंदू. म्हणूनच त्यांच्याही विकासासाठी प्रयत्न करणं हे कर्तव्य समजून सुधीर मुनगंटीवारांनी याला प्राधान्य दिलं. महाकाली मंदिर, मार्कंडा मंदिर आणि अंचलेश्वर मंदिर तसेच अनेक गडकिल्ले, महत्त्वाच्या ठिकाणांची देखरेख ही केंद्रीय पुरातत्व विभागाकडून काढून राज्य सरकारकडे वर्ग करण्यासाठी केंद्र शासनाकडे डिनोटिफायचा प्रस्ताव देण्यात सुधीर मुनगंटीवार यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक स्थळांना आधुनिकतेची जोड देऊन सौंदर्यवृद्धीतून नव्या पर्यटन स्थळांमध्ये अधिक भर पडेल. महाराष्ट्राचा सन्मान वाढवणारं एक राज्यगीत असावं अशी मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित होती. त्यासंबंधी सातत्यानं प्रयत्न करत हा प्रश्न निकाली लावला तो सुधीर भाऊंनी. नुकतंच कविवर्य राजा भिडे लिखित गर्जा महाराष्ट्र माझा या गीताच्या निवडीला राज्य शासनानं मान्यता दिली.
महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभागाच्या राज्यगीताचा अधिकृत शुभारंभ झाला असंही मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो.
महाराष्ट्राचा गौरव सर्वत्र वाढवणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्र भूषण पुरस्कार शासनाच्या वतीनं देण्यात येतो. परंतु यासाठी दिली जाणारी सन्मानराशी वाढविण्यात यावी अशी मागणी होत असताना सुधीर भाऊंनी या विषयातही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा करत ही सन्मान राशी पंचवीस लाख करण्यासाठी शासन मान्यता मिळवली.
नुकताच प्रसिद्ध गायिका आशा भोसले तसंच आध्यात्मिक गुरु आप्पासाहेब धर्माधिकारी यांना हा पुरस्कार थाटात प्रदान करण्यात आला. त्यानंतर छत्रपतींचा पूर्णाकृती पुतळा देशाच्या सीमेवर उभारत साऱ्या महाराष्ट्राची मान गर्वानं उंच केली. पुढे छत्रपतींची वाघनखं भारतात आणण्यासाठी लंडन येथे जाऊन ब्रिटिश सरकारशी सहकार्य करार केला. फक्त इथेच थांबले नाहीत तर छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा लंडनमध्ये उभारण्यासाठीही सकारात्मक पावलं उचलली ती सुधीर मुनगंटीवार यांनीच. महाराष्ट्राच्या दैदिप्यमान संस्कृतीचा जागर जपानमध्ये घडवून आणत साऱ्या जगात महाराष्ट्राची मान उंचावली. त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याचा गौरव करत सी एस आर जर्नल्सच्या वतीनं त्यांना चॅम्पियन्स ऑफ गुड गव्हर्नन्स या पुरस्कारानं गौरविण्यात आलं. देशासाठी पदक जिंकून येणारे खेळाडू आपल्याही क्षेत्रातून घडावे हा भाव ठेवत देशातील राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धांचं यशस्वी आयोजन करत एक इतिहास घडवला तो माननीय सुधीर मुनगंटीवार यांनीच.
लगोलगच बळीराजाला सुसंपन्न करण्यासाठी भव्यदिव्य अशा चांदा ॲग्रोतून विदर्भातील शेतकऱ्यांना भक्कम केलं. महाराष्ट्राला छत्रपतींच्या रूपानं आदर्श राजा देणाऱ्या राजमाता जिजाऊ जन्मस्थळ विकास आराखड्याच्या कामाची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू करत शिवप्रेमींमध्ये नवचैतन्य संचारलं. त्यानंतर अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सियावर रामचंद्र की जय या एका अनोख्या दीपोत्सवाचा विक्रम घडवत देशात चंद्रपूरचं नाव अग्रस्थानी आणलं. सोबतच सीताहरणाच्या वेळी प्राणपणाला लावणाऱ्या जटायू पक्षाच्या जतन आणि संवर्धनासाठी पाऊल उचलत प्रायोगिक तत्वावर दहा जटायू पक्षी ताडोबा जंगलात मुक्त केले. महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जपताना वनविभागाच्या माध्यमातून जल, जमीन आणि जंगल यांच्या संपन्नतेसाठी त्यांनी चालवलेले प्रयत्न महाराष्ट्र रोज बघतोय. म्हणूनच महाराष्ट्रातील नद्यांना त्यांचं गतवैभव मिळवून देणारा नदी परिक्रमा यात्रा हा निर्णय क्रांतिकारी ठरेल हा विश्वास महाराष्ट्राला आहे. वन विभागाच्या विविध कार्यालयांमध्ये समन्वय आणण्यासाठी आधुनिकतेची कास धरत नवीन सुसंपन्न सर्व सोयींनी युक्त वन प्रशासन भवनाचं नुकतंच नागपुरात लोकार्पण झालं. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुधीर भाऊंच्या कार्याचं यावेळी कौतुक केलं.
की ज्यांनी गेल्या सात आठ वर्षामध्ये वनांमध्ये वाढ केली आहे आणि ती लक्षणीय वाढ आहे. आणि आज त्याच्या उद्घाटनाच्या वेळी आम्हालाही या कार्यक्रमाला येता आलं, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
मागच्या कार्यकाळातील विक्रमी वृक्ष लागवडीचे चांगले परिणाम आता दिसायला लागले. तर नुकताच केंद्र शासनाच्या फॉरेस्ट सर्व्हे ऑफ इंडिया संबंधीचा अहवाल प्रकाशित केला, त्यावेळी लक्षात आलं की सुधीर भाऊंनी सुरू केलेली ती मोहीम सर्व स्तरात यशस्वी होत आहे आणि होत राहील. याही पुढे जात प्रत्येक जिल्ह्यात ट्री प्लांटेशन प्लान देत तो प्रत्येक जिल्ह्याला अनिवार्य असणार आहे. त्यामुळे वृक्ष लागवड ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया राहील.
यासोबतच सुधीर मुनगंटीवार नेहमीच जैवविविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी विविध उपाययोजना करण्यासाठी प्रयत्नरत असतात. गोंदिया जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारल्यावर त्यांनी सगळ्यात पहिले गोंदिया जिल्ह्याचं वैभव असणाऱ्या सारस पक्ष्यांच्या संवर्धनासाठी विविध योजना आणून प्रत्यक्ष कृतीतून पाऊल उचललं. महाराष्ट्रात कमी होत असलेल्या सिंहांच्या संख्येला बूस्टर देण्यासाठी त्यांनी गुजरातहून सिंह महाराष्ट्रात आणले आणि संजय गांधी उद्यानात त्या सिंहांना सोडून त्यांच्या नैसर्गिक अधिवासाला अधिक भक्कम केलं. माननीय सुधीर मुनगंटीवारांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे महाराष्ट्राचं वनक्षेत्र वाढलं. परिणामी वन्य प्राण्यांच्या संख्येतही वाढ झाली. पण त्यातूनही समस्या येऊ लागली ती म्हणजे मानव वन्यजीव संघर्षाची. यावरही विविध प्रयोगातून हा संघर्ष कमी करण्याचे प्रयत्न आता सुरू झाले आहेत. त्यापैकी काही निर्णय अतिशय क्रांतिकारी होते, जसे वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांच्या वारसांना शासनाकडून पंचवीस लाखांची मदत करण्यात येणार. तसंच वन्य प्राणी हल्ल्यात झालेल्या नुकसानासाठी दिली जाणारी भरपाई तीस दिवसात दिली नाही तर वाढवून दिली जाईल. तसंच दोषींवर कडक कारवाईचा कायदा करण्यासाठीही त्यांनी पुढाकार घेतला.
जेव्हा मी वनमंत्री झालो तेव्हा सोळा जानेवारी दोन हजार पंधराला ही मदत आठ लाख केली, अकरा जुलै दोन हजार अठराला दहा लाख केली, अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार अठरा पंधरा लाख केली आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार बावीस ला ही वीस लाख केली. आणि आता माझ्याकडे पंचवीस लाखाची फाईल तयार आहे, जी सन्माननीय अजितदादांशी मी चर्चा केली की यामध्येही आपण वाढ केली पाहिजे. आता ही फाईल लक्षवेधी संपल्याबरोबर त्यांच्या सहीसाठी मी सादर करतो. तीस दिवसाच्या आत जर यामधली नुकसान भरपाई दिली नाही तर तीस दिवसानंतर व्याज देण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे.
वनानजीकच्या शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी एक लाख शेतकऱ्यांच्या शेताला कुंपणाची सोय करण्याचा निर्णय शासनाच्या माध्यमातून करण्यात येईल अशी घोषणाही त्यांनी नुकतीच विधानसभेत केली.
पहिल्या टप्प्यामध्ये एक लाखाच्या आसपास शेतकऱ्यांना आपण कुंपण देतोय.
यासोबतच मत्स्य व्यवसायाच्या माध्यमातून अनेक नवे नवे निर्णय राज्यात होत आहेत ते माननीय सुधीर मुनगंटीवार यांच्याच नेतृत्वात. बारा नॉटिकल माइल्सच्या पुढे मासेमारी करताना अनेक मच्छीमारांना अडचणी येत होत्या. त्या बाबतीत सुधीर भाऊंसमोर मच्छीमारांनी व्यथा मांडल्यानंतर त्यावर तोडगा काढण्यासाठी केंद्रानं नेमलेल्या समितीच्या अहवालाअंती अंतिम धोरण निश्चितीसाठी लवकरच बैठक घेऊन त्यावर मार्ग काढण्याचं त्यांनी ठरवलंय. मत्स्य व्यावसायिकांना नेहमीच प्रोत्साहन देत पारंपरिक मत्स्य व्यावसायिकांच्या पाठीशी सरकार भक्कमपणे उभं आहे असा विश्वास मच्छीमारांना दिला तो सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनीच.
पारंपरिक मत्स्य व्यावसायिकांच्या संरक्षणासाठी स्पीडबोट खरेदी करण्यासाठी केवळ त्यांनी घोषणा केली नाही, तर त्याच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीलाही सुरुवात झाली आहे. राज्यातील मत्स्य व्यावसायिकांना दिल्या जाणाऱ्या डिझेल परताव्यात उच्चांक गाठत मागील सात वर्षांपेक्षा अधिक रक्कम डिझेल परताव्यात मत्स्य व्यावसायिकांना परत अदा करण्यात आली ती सुधीर मुनगंटीवारांमुळेच. केंद्रीय मत्स्य व्यवसाय मंत्री पुरुषोत्तम रुपालांसोबत बैठक करत राज्यातील ससून डॉक्सच्या आधुनिकीकरणासाठी त्यांनी पुढाकार घेतला. तर मुंबईजवळील सातपाटी बंदरावर अत्याधुनिक फिश मार्केट उभारण्यासाठीही लवकरच कारवाईला सुरुवात करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
ससून त्याचा ब्याण्णव कोटी एक्कावन्न लक्ष तेवीस हजार त्रेपन्न हजार इतका प्रस्ताव तयार झाला आहे. या प्रस्तावामध्ये केंद्राचे पन्नास टक्के, राज्याचे पन्नास टक्के, म्हणजे छेचाळीस कोटी पंचवीस लक्ष हे राज्याचे आहे आणि केंद्राचे छेचाळीस कोटी पंचवीस लक्ष आहे. आतापर्यंत सव्वीस कोटी हे उपलब्ध झाले आहे.
सुधीर भाऊंनी दिलेला विकासासंबंधीचा प्रत्येक शब्द आजवर कधी खोटा ठरला नाही. दिलेला प्रत्येक शब्द ही आपली नैतिक जबाबदारी मानून कार्य करताना प्रत्येक कार्य हे सर्वोच्च गुणवत्तेचंच असेल असा त्यांचा दंडक असतो आणि हा प्रवास असाच सुरू असेल की घेतले हे सतीचे वाण, जोवरी प्राण तोवरी समाज उत्थान. या ब्रिदानुसार जनसेवा हीच ईश्वरसेवा मानून त्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावणारा जनप्रतिनिधी म्हणजे सुधीर मुनगंटीवार. जनसेवेचं व्रत स्वीकारत तळागाळातील गोरगरिबांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी आपलं प्रत्येक कर्म, प्रत्येक कार्य यज्ञातील आहुतीप्रमाणे इदम न मम असं म्हणत टाकणारे आणि त्या समाधानानं स्वतःला भाग्यवान समजणारे लोकनेते म्हणजे सुधीर मुनगंटीवार. उद्याच्या समृद्ध भारताच्या जडणघडणीसाठी नव्या पिढीला नवी दिशा देणारा दूरदृष्टीचा मार्गदर्शक म्हणून एकच नाव सर्वांसमोर येतं, ते म्हणजे माननीय सुधीर मुनगंटीवार.